मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. करू शकता, कांदा बाजार ठप्प, माथाडी कामगारांच्या आंदोलनामुळे खरेदी विक्री थांबली काय, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, संपूर्ण घडामोड, संपूर्ण अपडेट, संपूर्ण लाईव्ह अपडेट घडामोड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा सांगा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असाल बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. करू शकता, कांदा बाजार ठप्प, माथाडी कामगारांच्या आंदोलनामुळे शेतकरी या ठिकाणी खरेदी विक्री बंद थांबली आहे. एकंदरीतच अहिल्यानगर शेतकरी आणि व्यापारी यांची जोडणी करणारे कांदा बाजार आजपासून ठप्प झाले आहे. माथाडी कामगारांची आपल्या मजुरीत आवक वराई वाढ व्हावी या ठिकाणी बघितलं तर मागणीसाठी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. माथाडी मंडळाचे प्रतिगुणी 3 रुपये अतिरिक्त आवक वाराई घ्यावी असा निर्णय घेतला. मात्र व्यापारी दर हा दर देण्यास नकार नसल्याने तयार नसल्याने कामगारांच्या मध्यरात्रीपासून कांदा उतरवणं थांबवले. परिणामी जिल्ह्यातील अनेक बाजार समितीमध्ये कांद्याची खरेदी विक्री पूर्णपणे बंद झाली आहे. अहिल्यानगर, नेप्ती, घोडेगाव, राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर, श्रीगोंदा, तिसगाव, अकोले, मिरजगाव, जामखेड, शेवगाव, कोपरगाव, पाथर्डी, पारनेर, वांबोरी, कर्जत आणि राहता या बाजार समितीमध्ये कांदा बाजार बंद आहे. या आंदोलनामागे कारण म्हणजे माथाडी कामगारांच्या प्रति 3 गोणी 3 रुपये अधिक आवक वराई हवी आहे. व्यापारी या मागणीला तयार नाहीत. 20 ऑगस्टपासून याबाबत इशारा देण्यात आला होता, मात्र तोडगा निघाला नाही. अखेर मध्यरात्रीपासून कांदा उतरवणं कामगारांनी थांबवले आहे. शेतकरी आणि आपल्या कांद्याची आवक बाजार समितीमध्ये घेऊन आले तर माथाडी कामगार न मिळाल्याने या ठिकाणी बघितलं तर मालाची खरेदी विक्री होऊ शकत नाही. त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी या दोघांनाही फटका बसत आहे. शेतकरी बांधवांनो, या आंदोलनामुळे पुढील काही दिवस कांद्याची आवक विक्रीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारात कांदा घेऊन येण्यापूर्वी आपला बाजार समितीत माहिती घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. लक्ष धन्यवाद.